ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत.
काल उघडकीस आलेल्या बांगलादेशी दलाल व अल्पवयीन मुलीच्या वेश्याव्यवसाय रॅकेट प्रकरणात धक्कादायक माहिती समोर आली आहे. FIR प्रक्रियेदरम्यान वेश्याव्यवसायासाठी पळवून आणलेली मुलगी केवळ 12 वर्षाची असून तिचा जन्म 2013 सालचा असल्याचे स्पष्ट झाले आहे. या प्रकरणात अटक करण्यात आलेले बांगलादेशी दलाल याआधीही अनेक गुन्ह्यांमध्ये सहभागी राहिले आहेत. अटक करण्यात आलेल्या आरोपींपैकी एकाने ठाणे सेंट्रल जेलमध्ये पोस्को अंतर्गत 8 वर्षे शिक्षा भोगली, तर दुसऱ्याने अंमली पदार्थ प्रकरणात 4 वर्ष कारावास भोगले असल्याचे उघड झाले आहे. तपासादरम्यान आणखी एक संतापजनक बाब पुढे आली आहे. या अल्पवयीन मुलींना अधिक वयस्कर दिसण्यासाठी 70,000 किमतीचे हार्मोनल इंजेक्शन दिले जात होते, अशी माहिती खुद्द दलालांनी तपास यंत्रणेला दिली आहे. प्राथमिक तपासातून असेही समजते की या दलालाच्या संपर्कात अजून अनेक बांगलादेशी मुली आहेत, ज्याचा वापर अशाच रॅकेटमध्ये केला जातो. डॉक्टर बिनू वर्गीस, सामाजिक कार्यकर्ते व पत्रकार यांनी या गंभीर प्रकरणात MBVV police आयुक्त निकेत कौशिक यांना विनंती केली की संबंधित AHTC crime ब्रँचच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षकांना तपास सखोल करण्याचे आदेश द्यावेत. ते म्हणाले की अनेक वेळा रेड, रेस्क्यू आणि FIR नंतर प्रकरण स्थानिक पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात येते, जिथे सामान्य तपासी अधिकारी तपास करतात. परिणामी प्रकरणाच्या मुळाशी न जाता तपास अर्धवट राहतो. मी स्वतः काल रात्री 2:30 वाजेपर्यंत काशीगाव AHTC crime ब्रँचमध्ये उपस्थित होतो, अशी माहिती डॉक्टर बिनू वर्गीस यांनी दिली. ही बाब केवळ गुन्हेगारी नाही, तर मानवी मूल्यांना हादरवणारी आहे. या दलालांच्या मुसक्या आवळून संपूर्ण रॅकेट उघड करण्याची गरज आता अत्यंत तातडीची व अनिवार्य आहे.